मंडळी, आपल्याला जीवन जर जगायचं असेल तर जीवन जगण्यासाठी आपल्याला जेवण महत्त्वाचं आहे. हे जेवण आपण रोज करत असतो, तीन तीन टाईम आपण जेवण करत असतो. काही काही लोकांना सारखं जेवणाची सवय असते. मंडळी, जेवण करत असताना आपण काही चुका करतो आणि त्या चुका केल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी भासतात, घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य येतं, घरामध्ये कटकटी भांडणं होतात. मंडळी, ती चूक म्हणजे कोणती? तर तुम्ही जेवण झाल्यानंतर तुम्ही ज्या ताटात जेवता त्या ताटामध्ये हात धुता. जेवण झाल्यावर ताटामध्ये हात धुवावेत का नाही हा प्रश्न मात्र फार मोठा आहे. मंडळी, तुम्ही सावधान. तुम्ही जर जेवण करत असताना जेवण झाल्यावर ताटामध्ये हात धुत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कृपया हात जोडून विनंती आहे, जेवण झाल्यावर तुम्ही ताटामध्ये हात धुवू नका. त्याचे फार मोठे दुष्परिणाम होतात. ते कोणते परिणाम होतात मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की अन्न हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पूर्ण ब्रह्म म्हणलेलं आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म अशा पद्धतीचं सुभाषित आपण रोज ऐकत असतो, वाचत असतो. आणि जे आपण अन्न ग्रहण करतो हे अन्न आपल्या शरीरासाठी तर आवश्यक आहेच, परंतु हे अन्न आपण ग्रहण करत असताना समर्थ रामदासांनी सांगितले, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. हे अन्न आपण जे जेवतो ना, हे जेवण नाही तर हे यज्ञ आहे. ज्याप्रमाणे एखाद्या यज्ञामध्ये आपण आहुत्या टाकतो आणि आहुत्या टाकल्यावरती यज्ञ यज्ञदेवतेला अर्पण होतं, तर मंडळी या जेवणासाठी सुद्धा यज्ञाचं स्वरूप दिलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये जठराग्नी आहे, या जठराग्नीवर अन्नरूपी आहुत्या आपण देत असतो आणि त्याच्या माध्यमातून यज्ञ त्या ठिकाणी पार पडत असतो. परंतु मंडळी काय होतं बघा, जेवण झाल्यावर आपण ताटामध्ये हात धुतो आणि हात धुतल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी नाराज होते, अन्नपूर्णा माता नाराज होते. आता अन्नपूर्णा माता का नाराज होते त्याचं कारण आपण ज्या ताटात जेवतो त्या ताटावर अन्नपूर्णा मातेची कृपा असते. त्या अन्नपूर्णा मातेच्या कृपेने आपल्याला हे सगळं मिळालेलं असतं. आणि जेवत असताना जेवण झाल्यावर आपण ताटात हात धुतो ना, तर मंडळी तो अन्नपूर्णेचा अपमान आहे आणि त्या अपमानापोटी अन्नपूर्णा आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, 18 विश्व दारिद्र्य येतं, आपल्या घराची प्रगती होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला म्हणलं, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. आपण जे जेवण करतो का त्या जेवणाला यज्ञाचा दर्जा आपल्या भारतीय शास्त्रांमध्ये दिलेला आहे. तर मंडळी यज्ञ जर असेल तर ज्ञानेश्वरी, गाथा, श्रीमद भागवत, महापुराण या सगळ्या ग्रंथामध्ये यज्ञाचं स्वरूप नारायणाला म्हणलेलं आहे. यज्ञ ही नारायणाची प्रतिकृती आहे, यज्ञ हे नारायणाचा अवतार आहे. आणि जर तुम्ही या यज्ञाचा अपमान करत असाल तर अप्रत्यक्षपणे तुम्ही कोणाचा अपमान करीत आहात?
नारायणाचा अपमान तुम्ही करत आहात. मग नारायण कोण आहे? लक्ष्मीचा पती आहे. मग मला सांगा, एखाद्या बायकोच्या पतीचा जर आपण अपमान केला, एखाद्या बायकोच्या नवऱ्याचा आपण जर अपमान केला, तर त्या बाईला राग येणार का नाही? येणार. म्हणून काय होणार मंडळी, जर तुम्ही त्या अन्नाचा अपमान केला तर लक्ष्मी तुमच्यावर नाराज होईल आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणीला सुरुवात होईल. आणि लक्ष्मी निघून गेल्यावर मग तुमच्या घरात काय राहणार आहे? काही राहत नाही. त्याच्यामुळे मंडळी, हात जोडून विनंती आहे, तुम्ही ज्या ताटामध्ये जेवता त्या ताटामध्ये हात धुवू नका. जे शास्त्राचे जाणकार आहेत ते ताटामध्ये हात कधीच धुत नाहीत. त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे, जेवण करत असताना आपण ताटामध्ये हात धुवू नये. ही गोष्ट खबरदारीने लक्षात घ्या.